हे रान असं असेल एक 27-28 गुंठ रान असेल.
हां,
एक 14-15 टन माल गेला असेल.
14-15 माल गेलेला आहे, बरोबर आहे.
हं, हं, हं.
आणि मला सांगा साहेब, रिपोर्ट तुम्हाला काय वाटले?
नाही, चांगलं वाटलं. काय त्याचं काही नाही एवढं, म्हणजे चांगलं वाटलं, म्हणजे केमिकलपेक्षा चांगलं वाटलं.
नक्की म्हणजे
नक्की नक्की. नाही, खर्चाचा ह्या वेळेला खर्च कमी झाला.
नक्की का मी म्हणतो म्हणून?
नाही नाही, नक्की झाला 100%.
आणि उत्पन्न
उत्पन्न उत्पन्न बी वाढलं चांगलं.
कमी खर्च, उत्पन्न वाढलं आणि क्वालिटी आलीच मालाला.
हं, हं. क्वालिटी आली हो.
बरं, आता तुम्ही झुकणी तोडलेली माल, बरोबर आहे की नाही? किती किलो निघाला आज?
आज आता कमी असेल, एक 100 किलो असेल की.
100 किलो असेल.
हं.
दररोज तोडता?
हं, दररोज तो.
दररोज किती किलो माल निघतो?
पहिला निघत होता 300-400 किलो निघत होता.
हां हां हां.
आता काय, आता संपत आले म्हणजे 100 किलो आहे.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार. सुनील मोहन जगदाळे, राहणार आंबक, तालुका कडेगाव, सांगली.
हां, बरं, जिल्हा? अच्छा, आता आपापला हा झुकणीचा प्लॉट बघतोय, बरोबर आहे.
हं, हं,
आता प्लॉट जवळ संपत आलेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी.
हं, हं.
साधारणतः आज प्लॉटला दिवस किती झाले लागणीपासून आजच्या डेटपर्यंत?
लागण म्हणजे आता चालू होऊन 2 महिने झाले तसं, म्हणजे 2 महिने म्हणजे एक 8-10 दिवस कमी असतील.
हां, बरोबर आहे.
2 महिने झाले ते.
आज 2 महिने होत आले प्लॉटला सरासरी.
हं, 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 हं,
पण आज जो परिस्थिती प्लॉटची, म्हणजे संपला प्लॉट बऱ्यापैकी, आज 50% प्लॉट शिल्लक आहे, बरोबर.
हं, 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 हं.
सांगा साहेब, किती माल गेला याचा हार्वेस्टिंग पासून, म्हणजे चालणाऱ्यापासून आतापर्यंत?
हे रान असं असेल एक 27-28 गुंठ रान असेल.
हां,
एक 14-15 टन माल गेला असेल.
14-15 माल गेलेला आहे, बरोबर आहे.
हं, हं, हं,
आणि तुम्ही 2 व्हरायट्या केलेल्या आहे मिक्स स्वरूपात, म्हणजे त्या बाजूला तुम्ही हिरवी केलेली होती आणि या बाजूला तुम्ही बघू शकता पिवळी व्हरायटी होती, बरोबर आहे की नाही?
हं. हिरवे आणि पिवळे. हं, हं. पिवळे.
आता काही तोडायचं आहे इकडे माल बघू शकता कोणी, बरोबर आहे की नाही?
हं,
मला सांगा साहेब, सगळा 1.25 टन माल गेलेला आहे, काय रेट भेटला सरासरी?
हं. रेटचं काही सेम नाही, एक 30-40चा रेट होता पहिल्यापासून.
बरोबर, सरासरी 40-50 रुपये भेटला तुम्हाला आणि आज 1.25 टन माल गेलेला आहे.
हं, हं, हं,
तुम्ही याला पहिल्यापासून जे बेसल डोस वगैरे केलेत, म्हणजे जसं तुम्ही शेड्यूल तयार केलं, तर काय काय केलं, काय काय वापरलं,
हं, हं, हं. तुम्ही सांगितलं तर हां, ते कृषीधन वगैरे त्या तुमचं ते दिलेलं ते सरांनी सांगितलं.
सॉईल बुस्टर वगैरे सोडले, बर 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 बर.
हां, सॉईल बुस्टर वगैरे सगळे स्प्रे वगैरे घेतले त्याचं.
साधारणतः किती याला कृषीधन वापरलं गोणी, याला
ह्याला एक 12-13 गोणी वापरला असेल.
गोणी वापरलाय आणि सॉईल वगैरे सोडलंय.
हं. सॉईल हा.
सॉईल किती सोडलं असं आतापर्यंत तुम्ही याला?
नाही, प्रत्येक वेळेला एक 2-3 दिवसात ना 2 दिवसात 1 लिटर लिटर सोडायचं आहे.
1 लिटर सोडायचंय.
हां.
आणि मला सांगा साहेब, रिपोर्ट तुम्हाला काय वाटले?
नाही, चांगलं वाटलं. काय त्याचं काही नाही एवढं, म्हणजे चांगलं वाटलं, म्हणजे केमिकलपेक्षा चांगलं वाटलं.
नक्की म्हणजे आता तुमचं एक म्हणजे तुम्ही मगाशी म्हणतो ते मला की हा प्लॉट 2 महिन्यात संपतो, बरोबर आहे की नाही?
नक्की नक्की. हं, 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 हं.
आज प्लॉटला तुम्ही सरासरी एक्स्ट्रा चालला, का बरं चालला?
15 दिवस एक्स्ट्रा चालला तो. हं. नाही की ह्याच्यामुळेच की आपले.
ऑर्गॅनिकमुळं.
हं.
आणि अजून पण काय वाटतं तुम्हाला आता अजून झाड आहे बऱ्यापैकी?
नाही, अजून एक 8-10 दिवस तरी चालेल तो, आठवडा 8-10 दिवस.
आणि तुम्ही झुकणी पीक किती वर्षापासून करताय?
नाही, तसं तिसऱ्यांदा ते एक 1.5 वर्ष झालं करतोय, तिसऱ्यांदा लावलंय झुकिनी.
1.5 वर्षापासून करताय.
ठीक.
2 वर्षा मागचा अनुभव, सॉरी 1 वर्षा मागचा अनुभव काय वाटतं तुम्हाला? म्हणजे तुम्ही जो
नाही, आता फरक वाटला ह्या वेळेला चांगलं चांगलं पीक उत्पादन वगैरे चांगलं वाटलं. रोगाला लई बळी पडलं नाही.
हां, कमी खर्चात शिवाय सगळ्यात मेन आता तुम्ही मला सांगा, तुम्ही 2 वर्ष 1.5 वर्षापूर्वी जो खर्च करायचे झुकणीला आणि या वेळचा खर्च, त्यात काय तफावत आहे?
ते एवढंच. हां, कमी खर्चात. हं, हं. नाही, खर्चाचा ह्या वेळेला खर्च कमी झाला.
नक्की का मी म्हणतो म्हणून?
नाही नाही, नक्की झाला 100%.
आणि उत्पन्न
उत्पन्न उत्पन्न बी वाढलं चांगलं.
कमी खर्च, उत्पन्न वाढलं आणि क्वालिटी आलीच मालाला, बरोबर आहे की नाही?
हं, हं. क्वालिटी आली सगळं. ठीक.
मला सांगा साहेब, आज तुम्ही झुकणी पीक केलं, तुमच्या आजूबाजूला प्लॉट असते ना झुकणीचे, तुमच्या मित्रांचे वगैरे किंवा काय, त्यांची काय कंडिशन आज?
हं, हं, आहेत आहेत. त्यांचे संपून गेले. संपले त्यांचे.
का बरं संपले?
ते केमिकलचे होते ना. हं.
आणि आपले
आपलं जरा हे असल्यामुळे आपलं टिकलं, एक 15-20 दिवस टिकले चांगले.
टिकले टिकले.
ठीक.
आता तुम्ही एक तुमचा दुसरा एक प्लॉट बघितला आपण, 7-8 गुंठ्याचा प्लॉट आहे आत्ता, बरोबर आहे की?
हं, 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 हं.
तो अजून सुरू नाही झाला, पण तुम्ही तिथं अजून बऱ्यापैकी रासायनिकच वापरलेलं आहे, बरोबर आहे की नाही?
हं, हं, हं. हं. फरक जाणवतो मला, फरक जाणवतो.
जे आहे ते बरोबर आहे की नाही? पण त्या प्लॉटला तुम्ही मगाशी बोलले का ते चिरटं वगैरे बुरशी अटॅक होतोय, तसं याला वाटलं तुम्हाला साठी त्या कालावधीमध्ये?
हं, हं, हं. नाही, कालावधी म्हणजे ह्याला कसं आहे, त्यावेळेला वातावरण पाऊस वगैरे होता तरी सुद्धा चांगलं चाललं.
हां, बरोबर आहे, तरी आजार आहे त्याला, काय त्रास नाही वापरला म्हणून.
आता उलट वातावरण स्वच्छ आहे. त्याला आजार आहेत त्याला. हं, हं.
आता तुम्ही झुकणी तोडलेली माल, बरोबर आहे की नाही?
हं.
किती किलो निघाला आज?
आज आता कमी असेल, एक 100 किलो असेल की.
100 किलो असेल.
हं.
दररोज तोडता?
हं, दररोज तोडतो.
दररोज किती किलो माल निघतो?
पहिला निघत होता 300-400 किलो निघत होता.
हां हां हां,
आता काय, आता संपत आले म्हणजे 100 किलो आहे. 100, 150, 100, 125 असेल.
100 किलो आहे. बरं बरं बरं, ठीक ठीक आहे, चालतंय. मला सांगा साहेब, जे आपले SBT वापरणं शेतकरी किंवा ज्याला वापरायचं आहे धाडस होत नाही, जसं तुम्ही धाडस केलं त्याला तुम्ही काय सांगू शकता SBT बद्दल?
हं, हं, हं. नाही, अवश्य वापरलं पाहिजे. हं. नाही, अवश्य वापरलं पाहिजे, काय अडचण नाही, काय नाही, काय सुद्धा नाही. एक एक नंबर रिझल्ट आहे आता.
बरं बरं, ठीक आहे. एक तुमचा मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून शेतकऱ्याला तुमच्या झुकण्याविषयी माहिती घेता येईल तुमच्याकडनं.
778210, आपलं 7744821035.
ठीक आहे, धन्यवाद सर.
ठीक आहे, ओके.